भव्य कीर्तन महोत्सव माननीय गजानन मगदूम, माजी नगरसेवक यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होणारा भव्य कीर्तन महोत्सव.
उद्योजकांच्या भल्यासाठी स्थापन केलेल्या कृष्णा व्हॅली चेंबरमध्ये सध्या चाललंय तरी काय? सदस्यांची फी वसुली तर सुरू झाली, पण त्यांच्या अडीअडचणी कोण जाणून घेणार? उद्योजकांचा संतप्त सवाल. कुपवाड एम I D सीमधील उद्योजकांच्या अडचणी सोडवण्याच्या उदात्त हेतूनं Krishna Valley Chamber of Industries and Commerce या संस्थेची स्थापना करण्यात आली. परंतु सध्या या संस्थेत बऱ्याच काही घडामोडी गेल्या काही महिन्यांपासून पाहावयास मिळत आहेत. सध्या कृष्णा व्हॅली चेंबरच्या सभासदांकडून फी वसुली करण्याचं काम जोरदारपणे सुरू केलं आहे. परंतु जे उद्योजक सभासद आहेत, पण त्यांच्या समस्या मात्र कोण जाणून घेणार हा प्रश्न अनुत्तरितच आहे. सध्या कुपवाड एम I D सीमध्ये वीज bill, fire cess, M S M E, Yogewadi, Manerajuri taluka, Tasgaon M I D सीमधील भूखंड वाटप व इतर काही मूलभूत सुविधांविषयी उद्योजकांच्या अडचणी आहेत. पण यावर आता कोण आवाज उठवणार हा प्रश्न अद्याप तरी गौणच राहिलेला दिसतोय. फक्त आता कृष्णा व्हॅली चेंबरमधील कर्मचाऱ्यांचे पगार आणि आपला कार्यभार साधण्यातच संबंधित अधिकारी मग्न झालेलं चित्र पाहावयास मिळतंय. किसका फाटा किसका तुटा याच धोरणानं सध्या तरी या संस्थेचं काम सुरू असल्याचं प्रकर्षानं निदर्शनास येत आहे. त्याबरोबर हे प्रकरण आता धर्मादाय आयुक्त कार्यालय यांच्याकडे गेलं असलं तरी या उद्योजकांना वाली कोण असा सवाल आता उद्योजकातून व्यक्त होतोय. शिवाय यापूर्वी संचालक बोर्डावर असलेले काही कारभारीही हमको क्या करना याच आविर्भावात दिसत असून त्यामुळे सर्वसामान्य आणि छोट्या उद्योगांचा प्रश्न दुर्लक्षितच राहिले आहेत. परंतु काही तळमळीचे आणि संस्थेबद्दल आस्था असणाऱ्या उद्योजकांच्या सूचनेकडेही संबंधित अधिकारी पूर्णपणे दुर्लक्ष करत असून त्यांचे प्रश्न कोलत आहेत. काही उद्योजक मात्र बाहेर राहून फक्त तमाशा बघण्याची भूमिका घेत आहेत. परंतु हा मदारीचा खेळ केव्हा बंद होणार असाच प्रश्न आता सर्वसामान्य उद्योजकातून प्रकर्षानं व्यक्त होत आहे.